महाराष्ट्राचे दादा विरुद्ध ताई, बारामतीत नेमकी ताकद कोणाची किती आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीचा बिगुल फुंकलाय आणि आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांनी सुप्रियाताईंच्या विरोधात उमेदवारी देणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. त्यानंतर प्रसार माध्यमांमध्ये एक नाव चर्चेत आलं, ते म्हणजे सुनेत्रा पवार, अर्थात अजित पवार यांच्या पत्नी. त्यामुळं जर ही निवडणूक सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी झाली तर कोणाचं किती बलाबल आहे, या मतदारसंघात कोणत्या मुद्द्यांआधारे मतदारांना आवाहन केलं जाऊ शकतं आणि बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पवार कुटुंब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अजब रसायन आहे. मागच्या 5 दशकापासून चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून बारामतीकडे पाहिलं जातं. मागच्या 31 वर्षात या बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार 6 वेळा, सुप्रिया सुळे 3 वेळा आणि अजित पवार 1 वेळा लोकसभेवर पोहोचले आहेत. म्हणजेच आपण म्हणू शकतो की बारामती हा पवार घराण्याचा अभेद्य किल्ला आहे. पण ही सगळी समीकरणं बदलू शकतात जेव्हा बारामतीतील लढाई पवार विरुद्ध पवार अशी होईल. मुळात बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे 2009 पासून खासदार आहेत. 2009 मध्ये त्या 3 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून आल्या होत्या. पण 2014ला चित्र पालटलं. 2014ला भाजप, शिवसेना आणि इतर घटक पक्षांच्या महायुतीकडून महादेव जानकर यांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली होती आणि या निवडणुकीत महादेव जानकर यांचा पराभव झाला. पण सुप्रिया सुळेंच्या विजयाचे अंतर 3 लाखांवरून 70 हजारांएवढं कमी झालं. हा सुप्रिया सुळेंना मोठा धक्का होता. त्यामुळं सर्वात आधी बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल जाणून घेऊ. बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या लोकसभा मतदारसंघातील दौंड विधानसभा मतदारसंघात भाजपचे राहुल कुल, इंदापूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघातून स्वतः अजित पवार आमदार आहेत. पुरंदर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत, तर भोर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे आमदार आहेत.
तर खडकवासला विधानसभेतून भाजपचे भीमराव तापकीर आमदार आहेत. म्हणजे 6 पैकी भाजपकडे 2 आमदार, अजित पवार गटाकडे 2 आमदार आणि काँग्रेसकडे 2 आमदार आहेत. त्यामुळं महायुतीचं सर्वाधिक वर्चस्व बारामती लोकसभा मतदारसंघातील विधानसभांवर आहे. आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे सध्या तिथं एकही आमदार नाही. त्यातही काँग्रेसच्या अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेशानं काँग्रेसवासी आणि भाजपात ते येतील अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. त्यात मागच्या निवडणुकीत भोरमध्ये संग्राम थोपटे तर पुरंदरमध्ये संजय जगताप यांच्या पाठिंब्याशिवाय सुप्रिया सुळेंना विजय शक्य झाला नसता. तसेच काँग्रेसचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि संग्राम थोपटे यांचे शरद पवार यांच्याशी कट्टर राजकीय वैर आहे. तरीही आघाडी धर्म पाळत या दोन्ही नेत्यांनी सुप्रिया सुळेंना प्रचारात मदत केली. यासाठी अजित पवार स्वतः या नेत्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. त्यामुळं सुप्रिया सुळेंचा 2019 मधील संभावित पराभव टळला. यासाठी काही श्रेय अजित पवारांना पण द्यावं लागेल. त्यामुळं येथील निवडणूक ताईंसाठी परीक्षेची निवडणूक असणार आहे. त्यात बारामती लोकसभा मतदारसंघातून मला माझ्या विचारांचा खासदार हवा आहे असं सांगत अजित पवारांनी सुप्रिया सुळेंविरोधात उमेदवार देणार असल्याचं स्पष्ट केलं. मी उमेदवार आहे असं समजून मतदान करा असंही अजित पवार म्हणाले होते. तेव्हापासून सगळ्यांनाच अजित पवार कुणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता आहे. त्यात सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आलं. त्यामुळं सुनेत्रा पवारांचं राजकीय वजन जाणून घेणं सुद्धा गरजेचं आहे. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राजकीय कुटुंबातून आल्यानं त्यांच्यासाठी राजकारण काही नवं नाही. त्यांचे बंधू पद्मसिंह पाटील हे ज्येष्ठ राजकारणी आणि माजी मंत्री होते. ते शरद पवार यांचे निकटवर्तीय समजले जातात. पाटील यांनी 1999 मध्ये पवारांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करण्यातही महत्त्वाची भूमिका बजावली होती. पाटील यांचे पुत्र राणा जगजितसिंह पाटील सध्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूरचे भाजपाचे आमदार आहेत. सुनेत्रा यांनी यापूर्वी कधीही निवडणूक लढवली नाही, परंतु त्या राज्याच्या निवडणुकीत बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या राजकीय प्रचारात सक्रिय राहिलेल्या आहेत. मुळातच सुनेत्रा पवार या बारामतीतील सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जातात. त्यांच्या अधिकृत वेबसाईटनुसार सुनेत्रा पवार 2010 मध्ये स्थापन झालेल्या NGO environmental forum of इंडियाच्या संस्थापक आहेत. भारतातील इको व्हिलेज संकल्पना विकसित करण्यात त्या एक मार्गदर्शक होत्या.
सुनेत्रा पवार या स्वदेशी आणि नामांकित शैक्षणिक संस्था विद्या प्रतिष्ठानच्या विश्वस्त म्हणूनही काम करतात, असंही त्यांच्या संकेतस्थळावर नोंदवलेलं आहे. आणि एवढंच नाही तर सुनेत्रा पवार 2011 पासून फ्रान्समधील वर्ल्ड आंत्रप्रिनरशिप फोरम थिंक टँकच्या सदस्य आहेत. सुनेत्रा पवार यांच्या बारामतीतील कामाला अजित पवारांचा सक्रिय पाठिंबा असतो. त्यामुळं अजित पवार सुनेत्राताईंना उमेदवारी देतील अशी शक्यता वर्तवली जाते. दरम्यान सुनेत्रा पवारांच्या कार्याची माहिती देणारे बॅनर्स आणि प्रचार रथ बारामतीत फिरू लागले आहेत. त्यात अजित पवारांनी 1991 मध्ये बारामती लोकसभा निवडणूक जिंकली आणि त्यानंतर त्यांनी 1991, 1995, 1999, 2004, 2009, 2014 आणि 2019 अशी 7 वेळा विधानसभेची निवडणूक जिंकलेली आहे. त्यामुळं तिथल्या मतदारांचा दादांवर विश्वास आहे. तसंच बारामती लोकसभा मतदारसंघातील पाणी प्रश्न, रस्ते वाहतूक कोंडी, औद्योगिक समस्या अशा अनेक समस्या आहेत ज्या मुद्द्यांआधारे इथली निवडणूक लढवली जाऊ शकते. तरी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे या लढाईत नक्की काय होईल हे काळच ठरवेल. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.